मैंने ये सोचकर वोट किया है कि जो हाल अभी लोग देश में उससे उनको छुटकारा मिले और एक अच्छी तरह की जिंदगी वो जी सके क्योंकि आज जो गांधी ने दिया हुआ था जो पंचायत राज की जो जो प्रिंसिपल था वो कहीं वो नज़रिया कहीं दिखाई नहीं दे रहा इसके खिलाफ डिस के खिलाफ सेंट्रलाइजेशन दिखाई दे रहा है और उसके वजह से अभी हुक्मशाही देश में आ चुकी है हुकूमत आ चुकी है और वैसे देखा जाए तो मैं मुझे अगर टेक्निकल स्पीकिंग ये तो इलेक्शन है ही नहीं क्योंकि ये इलेक्शन में डेमोक्रेटिक डेमोक्रेसी रहती है तब इलेक्शन होता है

जो आदमी काम में रहता है जो लोग ये काम करता है उसके लिए ये कोई चीज़ मायना नहीं रखती है ये एंटी इनकम्बेंसी कम्बेंसी उनके लिए जो लोग सिर्फ इलेक्शन के वक्त लोगों पे जाते हैं, तो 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 हैं। मैं तो कभी भी चौबीस चौबीस तास और तीन सौ पास पास तो लोगों एक काम में लगा रहता हूँ मराठी सांगा तुम्ही काय भावनाने मतदान केलेलं आणि मतदारांनी मतदान करावं याच्यासाठी काय आव्हान असेल मत, एक तर म्हणजे मतदान लोकांनी केलं पाहिजे तो त्यांचा घटनेने दिलेला अधिकार आहे लोकशाहीतले तर राजी आहेत लोकशाहीमध्ये सगळ्यात श्रेष्ठ म्हणजे मतदार असतो आणि आमच्यासारखे जे लोकप्रतिनिधी इच्छुक असतात त्यांना निवडून देण्याचं काम लोकप्रतिनिधी कर आपलं सगळं म मतदार म्हणजे लोकशाहीतले राजे करत असतात आणि मग समजा वोटिंगच्या दिवशी आउटिंगला जर लोक गेले तर त्याचा संपूर्ण परिणाम केवळ म्हणजे ठीक आहे वोटिंग कमी होईल जास्त होईल तो भाग सोडून द्या पण कुठेतरी ह्या लोकांनी विचार केला पाहिजे की संपूर्ण आपल्या कुटुंबाचं काय कारण की एखादं चुकीचं आपण जर ज्या उमेदवार जोडून जातो आणि त्यावेळेस मग आपण विचार करतो अरे खोकरे आपण जर समजा मग गेलो तर बरं झालं असतं आणि मग एकदा वेळ तुम्हाला माहीत आहे कसं आहे वेळ गेली की ते किती जीवाचा आट्टापिट्टा किती काय जरी आपट केली तरी ती, ती, ती के वेळ परत घेत नाही आणि मग फक्त पाश्चातापशिवाय काय करता येत नाही असंच काय या पाच वर्षापूर्वी झालं लोकांनी मतदान केलं आणि पश्चातापाची वेळ आली आज तो पश्चाताप बाजूला सारून लोकांच्या चेहऱ्यावर पुन्हा दिसलं पाहिजे आणि याकरता ही संपूर्ण अन्यायकारक कुटुंबशाही तिला उधळून देऊन लोकशाही पुन्हा प्रस्थापित करणं हे प्रत्येक भारतीय नागरिक कर्तव्य असं मिस देशात बदलाचे वारे तुम्हाला दिसतात देशात बदलाचे वारे दिसतात तुम्हाला यावर निश्चित बदलाचे वारे ना मागच्या वेळेस आता तुम्हाला खरं सांगतो हे एवढे खोटे आश्वासन दिले एवढे म्हणजे काय त्याला म्हणजे सीमाच नाही म्हणजे ऑस्कर अवॉर्ड जर कोणाला दिला असेल अभिनयाचा तर ह्या दिला पाहिजे हे तुम्ही लोकांचे स्वप्न त्यांना दाखवलं आणि स्वप्न तुम्ही त्यांच्याकडनं हिसकावून दिले आज सगळी जवळपास सगळी वेगवेगळ्या क्षेत्रातील निळनिळ क्षेत्रातले जे लोक आहेत उद्योजक असतील त्यांच्यावर अवलं अवलंबून कामगार असते कन्स्ट्रक्शन असं इंडस्ट्री असते त्याच्यावर अवलंबून व्हाल इंडस्ट्रीज त्याच्यावर अवलंबून जे कन्स्ट्रक्शन वर्कर्स असते जवळी म्हणा तेवढी बाकी मीठावर ते सग त्या सगळ्यांमध्ये आज उपासमारीची वेळ आहे नोटाबंदी लागू केली ज्या नोटा म्हणजे आता काय कसं केली मला माहीत नाही पण जे काय असेल ते त्यांना बरं वाटलं म्हणण्यापेक्षा त्यांनी एकेकर कोणाने कोणाचं ना एकता ते केलं आणि जी एस टी लागू केली रेरा लागू केलं त्यांना अजून काय लागू केलं काय के ला, नाही पण निश्चितपणे हे केलं हे मानलं पाहिजे खरं म्हणजे त्यांना या लोकांना एवढं मानलं पाहिजे ना हे ऑफ काय हे बाकी सगळं मी सांगतो नोटाबंदी हे सगळं छाटछोट आहे पण हेनी आज लोकांची मानसिकता एवढी बदलून टाकली की लोकांना असं वाटायला लागलं की दररोज मरण्यापेक्षा एकदाशी जू दिलेला परवडला आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या आत्महत्या झाल्या एक पाप कुठल्या त्यांनी करणार आहे ह्या लोकसभेमध्ये जे काही सभागृह आहेत मग विधानसभा असू दे विधानपरिषद असू दे त्यानंतर ल विधान सभा विधानपरिषद लोकसभा राज्यसभा ते कशाला ठेवले पाडून टाका नाही सगळे काही लोकशाहीत तुम्हाला चर्चाच नसे। करायची नसेल तर हे सभागृहाचा उपयोग काय आणि मग झोपेतनं उठल्यासारखं पेंगर पेंगर म्हणायचं की चला ते लागू करो हे लागू करो हे जर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा त्यांची जी त्यांनी जो साच्या साच्या जे काय म्हणाले त्यावेळेस लोकशाहीमध्ये जे घालून गेला अष्टप्रधान मंडळ कसं स्थापन केलं ते सुद्धा असं करू शकले असतील पण मी बोलतो आहे योग्य आहे का अयोग्य आहे प्रत्यक्ष चर्चा मलाशी करणार तरी कसं हे मला नाही सगळ्यांनाच लागू होतं आणि हे नाही स्वतःच्या मजबूतीवरती संपूर्ण देश निर्णय मुक्त होते त्याचं आर्थिक संपूर्ण व्यवस्थेचे काय परिणाम होणार याचा एवढा सुद्धा विचार केला नाही या तुम्हाला देशात काय खर्चे केले त्याबद्दल काय आमची मेजॉरिटी आहे ना तीसुद्धा तुम्ही स्वतःचं कौक करता मिळणार नाही की लोकांनी तुम्हाला तुम्ही हीक मागितली त्यावेळे लोकांनी तुम्हाला निर्णय आणि तेशिवाय तुम्ही त्यांनी दापोली दिशा एक